Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त महाराष्ट्रीयन डिश ज्याचं नाव आहे झणझणीत मिसळ पाव. मिसळीचं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहवत नाही. आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती फक्त भारतातच नाही तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक नाश्ता सेंटर किंवा हॉटेलमध्ये मिळणारी खूप जास्त प्रसिद्ध असलेली मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी छान तर्रीदार misalpav आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे दोन कप मोड आलेली मटकी, एक मोठा चिरलेला कांदा, एक टोमॅटोची प्युरी, एक वाटी खोबऱ्याचा किस, एक वाटी कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे काप. सोबतच आपण घेतलेला आहे एक चमचा हळदी पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि तीन चमचे मिसळ मसाला. यात आपण घेतलेला आहे एक चमचा काळी मिरी, दोन हिरवी इलायची, चार ते पाच लवंग, एक चमचा शहाजिरे, एक मोठी इलायची, एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ. सर्वात आधी आपण कुकरमध्ये ही मटकी शिजवून घेणार आहोत. साधारणतः तीन कप पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. नंतर त्यात आपण एक चमचा हळद आणि मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. दोन शिट्टी येईपर्यंत ही मटकी आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर आपण एक पॅन ठेवून त्यात थोडं तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की त्यात आपण शहाजिरे, लवंग, हिरवी इलायची, काळी मिरी, मोठी इलायची आणि अख्खे धने टाकून थोडं परतून घेऊयात. एक ते दोन मिनिटासाठी हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे मसाले थोडे परतून झाले की त्यात आपण आलं लसूण टाकून थोडं परतून घेऊयात. मध्यम आचेवर हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतले गेले की त्यात आपण तीळ आणि खसखस टाकून दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. फक्त थोडा हलका लालसर रंग येईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे मसाले आता छान परतून झालेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नंतर त्याच पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकून हा चिरलेला कांदा आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतले गेला की त्यात आपण खोबऱ्याचा किस टाकून दोन ते तीन मिनिटासाठी परतून घेऊयात. कांदा आणि खोबरं इथे व्यवस्थितपणे परतून झालेलं आहे. ते आता आपण काढून घेणार आहोत.
इथे आपला सर्व मसाला भाजून तयार झाला आहे. आता आपण हा सर्व मसाला एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात. मिक्सरला याची बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आपला कुकर इथे थंड झालेला आहे. मटकी पण इथे आपली व्यवस्थितपणे शिजली आहे. ही मटकी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे आपण मटकी काढून घेतली आहे आणि सोबतच मटकी शिजवलेलं पाणी सुद्धा आपण इथे काढून घेतलं आहे. आता सर्वात आधी आपण ही मटकी फ्राय करून घेऊयात. त्यात आपण थोडं तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की त्यात आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून थोडं परतून घेऊयात. एक ते दोन मिनिटासाठी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरची चांगली परतली गेली की त्यात आपण बॉईल केलेली मटकी टाकून थोडं परतून घेऊयात. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटे ही मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. मटकी थोडी परतली गेली की त्यात आपण एक चमचा मिसळ मसाला टाकून एक ते दोन मिनिटासाठी परतून घेऊयात. मटकी इथे आपली छान परतून झालेली आहे. नंतर त्यात आपण वरून थोडी कोथिंबीर टाकून थोडं परतून घेऊयात. मटकी इथे व्यवस्थितपणे फ्राय झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. आता आपण मटकीसाठी लागणारा कट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून साधारणतः तीन पळी तेल आपल्याला इथे टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून थोडं परतून घेऊयात. कांद्याला छान लालसर रंग येईपर्यंत कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांदा आपला इथे परतून झालेला आहे. त्यात आता आपण तीन चमचे मिसळ मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून थोडं परतून घेऊयात. नंतर त्यात हळदी पावडर टाकून एक ते दोन सेकंदासाठी परतून घेऊयात. नंतर लगेचच आपल्याला त्यात हे तयार केलेलं वाटण टाकून परतून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे हे वाटण आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर पाच ते दहा मिनिटासाठी हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. या प्रकारे वाटण करून ही झणझणीत मिसळ नक्की ट्राय करून बघा. व्यवस्थितपणे हे वाटण इथे परतून झालेलं आहे. साईडने त्याला थोडं तेलही सुटायला लागलं आहे. वाटण इथे परतून झालेलं आहे. त्यात आता आपण टोमॅटो प्युरी टाकून चार ते पाच मिनिटासाठी हे परतून घेऊयात. हे वाटण परतत असताना मस्त खमंग असा सुगंध इथे सुटलेला आहे. व्यवस्थितपणे हे वाटण इथे परतून झालं की त्यात आपण मटकी शिजवलेलं पाणी टाकून घेऊयात. मटकी शिजवलेलं या पाण्यात मटकीचा पूर्णपणे अर्क उतरलेला आहे, त्यामुळे हे पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. नंतर त्यात आपल्याला गरजेनुसार गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. हा कट आपल्याला इथे पातळच ठेवायचा आहे, कारण खाताना मस्त त्यावर मटकीची लेअर, फरसाण आणि कांदा वगैरे असल्यामुळे तो अधिक थिकनेस होतो, त्यामुळे तो कट आपल्याला इथे पातळच ठेवायचा आहे. अगदी याच प्रकारे कटचा थिकनेस आपल्याला ठेवायचा आहे.
नंतर त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. कटला आता छान उकळी आलेली आहे. त्यावर आता आपण एक झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे हा कट आपल्याला मध्यम आचेवर शिजवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटे इथे झालेली आहे. त्याला छान तर्रीसुद्धा इथे आलेली आहे. बघूनच कळत असेल, मस्त झणझणीत तर्री यावर आलेली आहे. या अशा तर्रीमुळेच ही misalpav खाण्यास मजा येते. मस्त हॉटेलसारखी चव लागेल असा याचा कट आपला इथे तयार झाला आहे. त्यावर आता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. मस्त चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट अशी मिसळ इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. आता हे आपण एकदा चांगलं मिक्स करून गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा कट आपला इथे तयार झाला आहे. आता आपण आपली अस्सल महाराष्ट्रीयन डिश सर्व करून घेणार आहोत. त्यात आपण मस्त तयार केलेली मिसळ, सोबतच पाव, उसळ, रस्सा, फरसाण, दही, पापड आणि मस्त बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू. मस्त चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट अशी मिसळ इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.